नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे एक यूट्यूब चॅनल आहे. त्या चॅनलचे नाव आहे AYUSH competition exam guidance. आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी पाठवलेले व्हिडिओ आपणाला पाहता येतील. हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, लाईक करा व तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजे ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील घटक राज्ये तसेच केंद्रशासित प्रदेश, त्यांच्या राजधान्या व त्यांचे स्थापना वर्ष याविषयी माहिती पाहणार आहोत. भारतात एकूण 28 राज्ये व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. भारतात एकूण 28 राज्ये व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. त्यामधलं पहिलं राज्य आहे आंध्र प्रदेश. त्याची राजधानी आहे अमरावती आणि त्याचे स्थापना वर्ष आहे 1 ऑक्टोबर 1953. दुसरं राज्य आहे आसाम. त्याची राजधानी आहे गुवाहाटी आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 1956. तिसरं राज्य आहे बिहार. त्याची राजधानी आहे पाटणा आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 1956. चौथं राज्य आहे कर्नाटक. त्याची राजधानी आहे बंगलोर आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 1956. पाचवं राज्य आहे केरळ. त्याची राजधानी आहे तिरुअनंतपुरम आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 1956. सहावं राज्य आहे मध्य प्रदेश. त्याची राजधानी आहे भोपाळ आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 1956. सातवं राज्य आहे ओडिसा. त्याची राजधानी आहे भुवनेश्वर आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 1956. आठवं राज्य आहे राजस्थान. त्याची राजधानी आहे जयपूर आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 1956. नववं राज्य आहे तामिळनाडू. त्याची राजधानी आहे चेन्नई आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 1956. त्यानंतर 10वं राज्य आहे उत्तर प्रदेश. त्याची राजधानी आहे लखनौ आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 1956. 11वं राज्य आहे पश्चिम बंगाल आणि त्याची राजधानी आहे कलकत्ता आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 1956. 12वं राज्य आहे महाराष्ट्र. त्याची राजधानी आहे मुंबई. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि स्थापना वर्ष 1 मे 1960. 13वं राज्य आहे गुजरात. गुजरातची राजधानी गांधीनगर आणि स्थापना वर्ष आहे 1 मे 1960. 14वं राज्य आहे नागालँड आणि त्याची राजधानी आहे कोहिमा आणि स्थापना वर्ष आहे 1 डिसेंबर 1963. 15वं राज्य आहे पंजाब. त्याची राजधानी आहे चंदीगड आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 1966. 16वं राज्य आहे हरियाणा. त्याची राजधानी आहे चंदीगड आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 1966. 17वं राज्य आहे हिमाचल प्रदेश. त्याची राजधानी शिमला आणि स्थापना वर्ष आहे 25 जानेवारी 1971. 18वं राज्य मेघालय. त्याची राजधानी शिलांग आणि स्थापना वर्ष आहे 21 जानेवारी 1972. त्यानंतर आहे 19वं राज्य मणिपूर. त्याची राजधानी आहे इम्फाळ आणि स्थापना वर्ष आहे 21 जानेवारी 1972. 20वं राज्य आहे त्रिपुरा. त्याची राजधानी आहे आगरतला आणि स्थापना वर्ष आहे 21 जानेवारी 1972.
21वीं राज्य आहे सिक्कीम, त्याची राजधानी आहे गंगटोक आणि त्या राज्याची स्थापना झालेली आहे 26 एप्रिल 1975. 22वं राज्य आहे अरुणाचल प्रदेश, त्याची राजधानी आहे इटानगर आणि स्थापना झाली आहे 20 फेब्रुवारी 1987. 23वं राज्य आहे मिझोरम, त्याची राजधानी आहे एजवाल आणि स्थापना वर्ष आहे 20 फेब्रुवारी 1987. 24वं राज्य आहे गोवा, त्याची राजधानी आहे पणजी आणि स्थापना वर्ष आहे 30 मे 1987. 25वं राज्य आहे छत्तीसगड, त्याची राजधानी आहे रायपूर आणि स्थापना वर्ष आहे 1 नोव्हेंबर 2000. त्यानंतर 26वं राज्य आहे उत्तरांचल किंवा उत्तराखंड, त्याची राजधानी आहे डेहराडून आणि स्थापना वर्ष आहे 9 नोव्हेंबर 2000. त्यानंतर आहे 27वं राज्य झारखंड, त्याची राजधानी आहे रांची. हे राज्य बिहार राज्यापासून वेगळे झाले आहे आणि त्याची स्थापना आहे 15 नोव्हेंबर 2000. आणि शेवटचं 28वं राज्य आहे तेलंगणा, त्याची राजधानी आहे हैदराबाद. या राज्याची स्थापना 2 जून 2014 अशी झालेली आहे. त्यानंतर आपण केंद्रशासित प्रदेश पाहणार आहोत. केंद्रशासित प्रदेशाचे नाव आहे, पहिला आहे अंदमान आणि निकोबार, त्याची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. त्यानंतर आहे चंदीगड, चंदीगडची राजधानी चंदीगड. त्यानंतर तिसरं केंद्रशासित प्रदेश आहे दिल्ली, त्याची राजधानी दिल्ली. त्यानंतर चौथा आहे दादरा नगर हवेली दीव दमन, त्याची राजधानी आहे दमन. त्यानंतर पाचवं आहे राज्य जम्मू काश्मीर, जम्मू आणि काश्मीर, त्याची राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. सहावं केंद्रशासित प्रदेश आहे लद्दाख, त्याची राजधानी आहे लेह कारगिल. सातवं केंद्रशासित प्रदेश आहे लक्षद्वीप, त्याची राजधानी आहे कवरत्ती. आणि आठवं केंद्रशासित प्रदेश आहे पंडुचेरी किंवा पांडेचेरी, त्याची राजधानी आहे पांडेचेरी. अशा रीतीने भारतात एकूण 28 राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. याविषयी माहिती स्पर्धा परीक्षामध्ये येत असते. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, भारत देश, त्यांचे घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश याविषयी सरासरी 2 ते 3 प्रश्न विचारले जातात. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेची जे तयारी करतात त्या विद्यार्थ्यांनी ही सर्व माहिती आपल्या नोटबुकमध्ये लिहून काढावी, तसेच पाठांतर करावे. धन्यवाद.